आणि आम्ही थांबले मध्यभागी, कारण आमच्या गाडीला नाही वायफर, वायफरच नाही. एक तर मी तोडून टाकलं, एक आहे ते बंदी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता मित्रांनो वाजले अकरा, थोडासा टाइम कमी, अकरा वाजा दहा मिनिटं बाकी आहे. आणि माझी आंघोळ वगैरे झाली, सकाळीच नाश्ता वगैरे झाला, थोडंसं बाहेर गेलतो आम्ही. तिकडे तिथे एक तांदूळ आहे मित्रांनो, तर त्यांच्या पाया पडायला गेलतो, कारण दादूला नाही मित्रांनो तीन चार दिवस झाले, तीन चार दिवसापासून नुसतं रडत आहे, नुसतं रडत आहे, काय प्रॉब्लेम होतोय काही समजतच नाही. त्याच्यामुळे म्हटलं मग त्याच्या त्यांच्या पाया पडायला नेलं. आणि त्याच्यानंतर मग आता पुन्हा आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं. आपली धन्नू तिकडे उभी खूप मोठी, आणि छोटी धन्नू इथं, आणि तनू इथं. काय तनू इकडे बघ ना ग, तिने आंघोळ वगैरे केली मस्त बघी, फ्रेश झाली. नारळ देऊ तुला अजून थोडा? नको, चल मग. नारळ फोडला होता मित्रांनो आम्ही, तो नारळ देत त्याला. आणि दादूला आता आंघोळ घालून राहिलो, त्याच्यामुळे ते रडू राहिले, परी त्याला आंघोळ घालती ना. आणि मम्मी ते तर काय मित्रांनो तिकडे जा गेले नगरला. आणतो आणतो, चला दादूला घेतो मी मित्रांनो, मग भेटतो. फायनली मित्रांनो त्याला आंघोळ वगैरे घातली मस्त पैकी, त्याला झोपवलं. आता तरी इकडे आवरून राहिले, आता आम्हाला निघायचं लगेच मित्रांनो. आम्ही निघलोय. तनुला पाहिलं का आपल्या तनु जाऊन बसले कधीच, लय कधीच बसले. हा हा तू येऊन तर बस, मग मी आता दरवाजा लावाय. हा हा ये. चला मित्रांनो हे बसले धर. पाहिलं मित्रांनो सव्वा बारा वाजले आणि बाहेर पा किती खतरनाक पाऊस चालू आहे. अरे याच्यात दिसतंय बाळा, अरे
काय? हा, आणि तू तसं दिसत आहे का बा?
तसं दिसत नाही मित्रांनो, आणि याच्यात दिसतंय बा ना, डोळ्याने दिसतच नाही. अरे गाड्या जाते, मोकार पाऊस चालू आहे. तर इथं झोपले दा दादू तिकडे पाठी मागे, परी आहे इकडे. आणि आम्ही थांबले मध्यभागी, कारण आमच्या गाडीला नाही वायफर, त्याच्यामुळे आम्हाला थांबावं लागले, नाहीतर आम्ही गेलो असतो. वायफरच नाही, एक तर मी तोडून टाकलं, एक आहे ते बंदी. आज वायफरचं काम बघायचंय मित्रांनो, बघू काय होतंय. पाऊस जरा गेलाय असं वाटतंय मला, उघडलाय असं दिसतंय, असं चालावं का ना गाडी. मित्रांनो आम्ही कसं तरी पोहोचलो इथं, इकडं हॉस्पिटल आहे पुढं. आणि तनुलय पण उठले पाठीमागे, दादू उठेलच आहे. कसं तरी आलो यार आम्ही दमादमानी दमादमानी इथं आलोय. आता आतमध्ये जायचंय, बट पाऊस चालू आहे, यार चांगलाच पाऊस चालू आहे का. काचातून लय स्पष्ट दिसतंय यार मोबाईल मधून, आणि तसं जर पाहिलं ना तसं लय विचित्र दिसतंय. बघू थोड्या वेळ वाट बघू, आता इथं पोहोचलो ते म्हणल्यावर काय टेन्शन नाही. वायफरचं काम व्हावं लागतं यार मित्रांनो, आता इथं होतं का नाही काय नाही बघू.
आणि उद्या आमचं लय लांबचा रूट आहे.
हा ना, उद्या आमचा लय लांबचा रूट आहे, उद्या उद्याचा पण ब्लॉग बघा तुम्ही, खतरनाक लांब जायचंय, त्याच्यामुळे ना वायफरचं पहिलं काम करून घ्यावंच लागणार आहे, आणि एसीचं काम करून घ्यावं लागणार आहे मित्रांनो. एसी खूप महत्वाचं आहे. तर बसू थोड्या वेळ आम्ही, मग दवा हॉस्पिटल करून मग त्याच्यानंतर बघू डॉक्टर काय म्हणते काय नाही. हॉस्पिटल झालंय मित्रांनो आमचं मस्त पैकी. युट्यूबरच्या घरी आलतो इकडे, आपली धन्नू इथं लावेल, आणि त्याची धन्नू पाहिजे कुठं लावेल हे बा, ही त्याची धन्नू, त्याची लाल, आणि आपली थोडीशी वेगळी, आपली अशी, आणि त्याची रेड, भारी एकदम दोन्ही सारखेचे पण. चला आता निघायचंय, पर्यंत वरती थोडंसं काम आहे त्याच्यामुळे आलोय खाली.
मित्रांनो घरी पोहोचलोय मस्तपैकी. आणि तनू काय म्हणते काय नाही, काय बरं बाबा? हा चल, हे साहित्य घ्यायचं मित्रांनो आपलं. आता हे एवढं वडापाव आणले ते आता अजून खाल्ले नाही तनू, त्यांनी खाल्ले दोन, बाकीचे राहिले. मी तर अजून खाल्ले नाही, लय भूक लागली जाम. एवढं साहित्य घेऊ मग निघू. तुला मोबाईल पाहिजे ना? लेव, ती मोबाईल न्यायला आली. ती लॉक करायची. काचा काचावरती घेतो. खूप भारी वाटत यार मित्रांनो, लय म्हणजे लय भारी वाटत असे काचा वगैरे. धन्नू वायफर बसायचे होते मित्रांनो, बट वायफर नाही भेटले तिथं. हे वायफर खराब झाले ना, एक तर मोडलंच माझ्याकडून त्या दिवशी, एक मोड वडून घेतलं मी, ते मोडूनच गेलं डायरेक्ट. चला एवढं साहित्य नेऊ, पावसाचं वातावरण झाले. चला मित्रांनो वडापाव खातो मी, मला काय बाकीचं काय खायचं नाही, मी वडापावच खातो आता. नाश्ता झालाय मस्तपैकी. आणि आता आपल्या कामाचं बघायचं यार, थोडं कामाचं बघू आणि मग त्याच्यानंतर बघू. पावसाचं वातावरण झालंय आता पार एकदम जाम. येतोय का काय करतोय काय माहित पाऊस. मित्रांनो आठ सात झाले. आणि मित्रांनो दादूले ना आज आज मस्तपैकी तुला तुम्हाला सांगतो एकदम भारी झाले. म्हणजे त्याला काय औषध वगैरे काही दिले पण नाही, आम्ही औषध आणले तशीच औषध, बट ते ना एकदम हसून खेळून झोपले आता मस्तपैकी. आणि आम्ही सकाळी तिकडे गेलतो का पाया पडायला, आता काय माहीत कशाचा गुन्हा आलाय कशाचा नाही, पण मित्रांनो माझा इथून पाठीमागं तरी विश्वास नव्हता या गोष्टीवरती, बट आत्ता विश्वास बसायला लागला यार मित्रांनो माझाही पण. कारण खरंच यार आम्ही मी ज्यावेळेस पाया पडून आलो ना मित्रांनो, त्याच्यानंतर ना दादूला रडलंच नाही, खरं सांगतो मित्रांनो रडलंच नाही डायरेक्ट. आता तिथून त्याच्यानंतर दवाखान्यात पण गेलो, आता नेमकं दवाखान्याचा गुन्हा आलाय, दवाखान्यात काही केलंही नाही यार मित्रांनो, फक्त त्यांनी औषध दिले, ते औषध आम्ही आणि पाजले पण नाही. मग सांगा कशाचा गुन्हा आला असेल. आता ते रडायचं डायरेक्ट बंद झाले, गेल्या चार दिवसापासून कंटिन्यू रडत होतं, आता डायरेक्ट शांत झाले. मग पहा विचार करा, काही दुखत जर असतं मित्रांनो, शरीर जर दुखत जर असतं ना, तर मग हात लावल्यानंतर ते तिथं वेदना होतात ना, त्या त्याला वेदना वगैरे काही होतही नव्हतं आणि काहीच नाही, बट आत्ता डायरेक्ट क्लिअर झाले. मग आता नेमकं कायचा गुन्हा आला आणि कायचं नाही काही सांगता येत नाही यार मित्रांनो. बट माझा तरी आता थोडा थोडा विश्वास बसायला लागला या गोष्टीवरती, माझा विश्वास नव्हता बसत, बट आता बसायला लागला आहे. तर त्याला आता मित्रांनो जेवण वगैरे करायचं आहे मस्तपैकी. आणि इतकं पावसाचं वातावरण बेकार झालं होतं आज, लय खतरनाक एवढं वार वगैरे आलं होतं ना. आता मगाशी लाईट आली, लाईट पण गेली होती. आणि मी मस्तपैकी चिकन वगैरे घेऊन आलो, परीनं बिर्याणी बनवली, तर बिर्याणी वगैरे खाऊ. आणि उद्या उद्या जायचं आहे मित्रांनो बाहेर. उद्या कशासाठी जायचं उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. अं, आपली धन्नू खूप लांब घेऊन जायची पहिल्यांदाच, जवळजवळ शंभर किलोमीटर घेऊन जायची. मग या यायचं दुसऱ्या दिवशी येणार आहे आपण. अं, मम्मी पप्पा ते तिकडे जायले ना आधी, मग त्यांना घेऊन येणार आहे आपण. तर उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. बघू उद्या कोण कोण निघत आहे इथून. परी म्हणते मला काय यावा का नाही, काय करावा, तिचं दोन भरोसे तिचे, हा नाही हा नाही चाललंय तिचं. काय खातो रे? वडापाव. आणि बिर्याणी कोण खाईन?
पाय जाईन, पाय जाईन खाली, तिथं नको येऊ, खाली पाय जातो.
तिने एक घास तोंडात घेतला म्हणली, तिने एक घास खाल्ला म्हणली चिकन.
अरे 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 <laughs> अरे त्यात पाय जाईन माणूस सांगत आहे, तेच करीन, वाडा पाणीच करीत आहे.
असताना केलं खाल्लं म्हणली चिकन.
वडापाव खातोय, तुला चिकन नाही खायचं का? का ग? पण अरे लागन पाय गेल्या बाबा त्याच्या मचकन पाय जाईन खाली. हा मचकन पाय जाईन.
तेवढं गॅस बंद करून या बरं.
अरे तू काय रे बारा बार सारखंच उभं ठेवी ते राहू. हा
व्हिडिओत कळू द्या तुम्ही किती आगाऊ कळू द्या बोला.
काय काय आगावी? हा काय खमंग आई लय गरम. आता मग सवय नसल्यावर कसं होणार रे? हे बिर्याणी झाली मित्रांनो मस्त पैकी. आणि इकडं इकडं सुक्काई म्हणजे आळणी. अरे धडकून वाजून मला कसं करायचं धरायला, पर माझ्या पर हात पोळाला ते त्याचं काही नाही, तिला धडकन वाजवलं तर पडली. काय यार मित्रांनो जेवण वगैरे झालं मस्त पैकी. आणि त्यांना चाललंय आता चला घरात चला घरात आथरून करायचं, त्याच्यामुळे तिला लागली झोप, आता ती झोपणार आहे, त्याच्यामुळे आता आथरून वगैरे करून मस्त पैकी आणि मग झोपू. आणि मला एडिटिंग वगैरे करायची. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हेच एड करू. I hope मित्रांनो तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय
बाय.